शिकापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतून एक अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या शाळेतील एका मुख्याध्यापकवर गंभीर आरोप करण्यात येत आहेत. स्थानिक पालक आणि ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार संबंधित शिक्षिका दारू पिऊन शाळेत येते, विद्यार्थ्यांना शिक्षण न देता त्रास देते आणि अश्लील व अपमानास्पद शब्दात मुलांना बोलते, असा आरोप केला जात आहे. या प्रकारामुळे शाळेतील लहान मुले प्रचंड घाबरलेली आहेत. काही विद्यार्थ्यांनी शाळेत जाण्याची भीती व्यक्त केली आहे. पालक म्हणतात की शाळा म्हणजे मंदिर असते, पण इथे मुलांचे भविष्य धोक्यात आले आहे. प्रशासनाकडे मागणी, या संपूर्ण प्रकाराची शिक्षण विभागाने तात्काळ चौकशी करावी, दोषी आढळल्यास कठोर कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. सध्या प्रशासनाकडून अधिकृत प्रतिक्रिया येणे बाकी आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी अशा घटनांकडे दुर्लक्ष होता कामा नये. आपणही या विषयावर आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नोंदवा. अशाच ठळक, सत्य आणि जनहिताच्या बातम्यांसाठी, महाराष्ट्रातील सर्व बातम्यांसाठी थरार सत्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.